Good morning YouTube आणि आज तुमचं स्वागत आहे आपल्या GM Vlogs चॅनलवर. तर आज आपण वर्क फ्रॉम होम करत आहे. ऑलरेडीच ढीगभर मीटिंग चालू झालेली आहे. ही सगळ्यात मोठी मीटिंग आहे. 25-30 जण ऑलरेडी मीटिंगवर आहेत आणि काम आपलं चालू आहे. त्याचसोबत सामान माझं बरंच पडलेलं होतं, ॲमेझॉनवरून मागवलेलं, ते मला रिटर्न करायचं आहे कारण का क्वालिटी खराब होती. मी जस्ट बघितलं, तुम्हाला दाखवतो. इथं मी पडदा लावलेला आणि पडदा पडला. एवढा हेवी पडदा आहे तो आपला की तो त्याच्यावर टिकू शकला नाही. आणि हे जे असते ना, त्यांच्या आपल्या आपल्या भिंती नसतात, या लाकडाच्या फळ्या असतात, ड्रायवॉल म्हणतात त्याला. आणि एवढं तकलादू असते, तुम्ही विचारू नका, काहीही राहत नाही त्यावर. त्यामुळे ते आपल्याला सेंड रिटर्न करायचं आहे आणि थोडं सामानसुद्धा अजून आपल्याला रिटर्न करायचं आहे. सुरुवात आपल्या दिवसाची ऑलरेडी झालेली आहे. घरात आज आपण काम करायला लागले आणि तुम्हाला थोडी इन्फॉर्मेशन देईन प्रोजेक्ट मॅनेजमेंटबद्दल, आज आपण काय काय केलं ते. दिवस सगळा गेलाय ॲमेझॉनची पार्सल पॅक करण्यात, कारण की आपल्याला रिटर्न द्यायची होती. तर पार्सल मी थोडे घेऊन आलोय. शॉपर्स ड्रग मार्ट म्हणून स्टोअर आहे, तिथं आपल्याला पार्सल घेऊन जायचं आहे. वाजलेत बघा 5:56, बरोबर 6 वाजता ही लोक बंद करतायत. म्हणजे लोकांनी ऑफिसवरनं घरी यायचं आणि असले धंदे 5च्या आधी सगळे करायला लागतात. म्हणजे किती त्रासदायक आहे बघा. टायमिंग कॅनडाची सगळी बोंबा बोंबायला लढतर आहे.
हम तो छोटे लोग हैं, हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते हैं।
नंतर कळालं की ह्याने टायमिंग चेंज केलंय आणि 7 वाजता ते बंद होतं. मग ठीक आहे, ॲटलिस्ट कळालं की पुढच्या वेळेला काय रिटर्न करायचं असेल तर आपल्याकडे 7 वाजेपर्यंत टायमिंग आहे. तर हे जे स्टोअर आहे हे सगळं हेल्थ केअर, थोडंफार जेवणा खाण्यापिण्याचं आणि मेकअपसाठीचं स्टोअर आहे. हे स्टोअर खूप चांगलं कन्सिडर केलं जाते, कारण का क्वालिटी वाईज बरंच चांगलं आहे हे स्टोअर. त्यामुळे हेल्थ रिलेटेड साबण म्हणा किंवा गोळ्या सगळ्या इथनं घेतल्या जातात. या स्टोअरचं नाव आहे शॉपर्स ड्रग मार्ट. तुम्हाला दाखवतो बॅक साईडला. खूप मोठी चेन आहे ही शॉपर्स ड्रग मार्ट. प्रत्येक टाउनमध्ये असतेच, कारण का हा मोठा ब्रँड पण कन्सिडर केला जातोय. या साईडला बघितलं तर कोर्ट आहे, इकडे आपली गाडी आहे आणि बॅक साईडला बघा सुप्रा, टोयोटाची सुप्रा. ही पण खतरनाक गाडी आहे. वाट मॅगव्हील्स बघा यार, सेक्सी.
ही पण खूप हाय परफॉर्मन्स गाडी आहे आणि गाडीला रिस्पेक्ट आहे त्या. तुम्ही ते मे बी ऐकला असाल, काय म्हणायचं ते मीम्समध्ये असते बघा, बऱ्याच वेळेला आलेले की रट्टा सायलेन्सरमध्ये जो आवाज निघतो की नाही, ती गाडी आहे. ती माझ्यामध्ये लेटेस्ट मॉडेल असणार आहे, 2023 किंवा 2024 असेल मॉडेल ते, पण वांड आहे. हे काय तुम्हाला मी काल आमची जिम दाखवलेलीच होती. तर आज मी मारणार आहे बॅक आणि बायसेप मारायचा विचार करायला लागलोय. वाजले 6, जास्त वेळ पण मला घालवायचा नाही, 7 वाजेपर्यंत मला बाहेर पडायचं आहे. मेजर जो मोठा मसाला आहे बॅक, त्याचे प्रोबॅबली मी 4 सेट आणि बायसेपचे 3 सेट मारेन. Let's go. घरी जात असताना मला असली एक खतरनाक गोष्ट दिसली. मी म्हटलं की रोडच्या कडेला थांबूया आणि तुम्हाला सगळ्यांना दाखवूया. तर इथं आपली गाडी लावलाय आणि तिकडे बघा काय काय मोठा ट्रॅक्टर आहे बघा आणि कसली मशिनरी लावली बघा. कंप्लीट ट्रान्सफॉर्मरचे ट्रक वाटायला लागले. इकडे लोक कमी असल्यामुळं सगळी मोस्टली कामं हे मोठमोठे ट्रॅक्टर्स आणि मशिनरी केली जातात, कारण का यांच्याकडे राबायला कामगार नाही आहेत, बेसिकली लोक कमी आहेत. त्यामुळं इथं सगळी कामं मोस्टली मोठमोठ्या ट्रक्सनं किंवा ट्रॅक्टर्सनं किंवा मशिनरीनं केली जातात. तुम्हाला बॅक साईडला बघायला मिळेल केवढी मोठा ट्रॅक्टर आहे आणि या साईडला एक वेगळी मशिनरी आहे. माझ्यामध्ये ती कापायची, गवत कापायची मशिनरी असणार आहे. तर आपण आलेलो आहे वॉलमार्टमध्ये. संध्याकाळी जिम करून झाल्यानंतर अंडी संपलेली, ती अंड्यांचा ट्रे घेतलाय. हे पण one of the biggest chain आहे वॉलमार्ट. तुम्ही बऱ्याच लोकांनी ऐकलं सुद्धा असेल इंडियामध्ये किंवा इन जनरल नाव. पण खाणं इथं बरं मिळते. चिकन पण घ्यायचा मी विचार करायला लागलोय चिकन दिसल्यावर, तर मला पाहिलं चिकन थाई. ओके, हे सगळे चिकन थाई, हे सगळं चिकनचं सेक्शन आहे. चिकन थाई ते बघूया असं मला वाटतं.
बट आपको अगेन कंट्रीब्यूशन का रिसिप्ट नहीं मिलता वहां पर, क्योंकि ऑलरेडी आपने आरएसपी में कंट्रीब्यूशन का रिसिप्ट ले लिया है।
ओके.
या तो अगेन नहीं मिलेगा, डबल बेनिफिट में <laughs> नहीं मिलेगा आपको, कहने का मतलब।
Okay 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 okay.